जो सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आलेला आहे, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांचा जो लढा मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये लढला आणि त्यामध्ये सुद्धा निकाल हा सोमनाथ सूर्यवंशीच्या बाजूने लागला, परंतु महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या त्या निकालाला सुप्रीम कोर्टामध्ये नेलं आणि त्या ठिकाणी सुद्धा वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत संपूर्ण या सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणाचा सखोल अभ्यास करून तो न्यायालयीन लढा सातत्यपूर्ण लढला आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून दिला. त्याबद्दल मी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचे मनापासून हार्दिक आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. त्याबरोबरच शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आई विजयाबाई सूर्यवंशी यांनी सुद्धा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांना या लढ्यामध्ये साथ दिली. त्या तटस्थ राहिल्या, कोणाच्याही आमिषाला अजिबात त्या बळी पडल्या नाही. त्याबद्दल त्यांना सुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो. आणि या निर्णयामुळे जो आंबेडकर समाजामध्ये, बहुजन समाजामध्ये एक अतिशय चांगला जो संदेश गेलेला आहे की जरी सरकार किंवा पोलीस प्रशासन हा त्या बहुजनाच्या विरोधात असलं तरीही आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी हा लढा उच्च न्यायालयामध्ये, सर्वोच्च न्यायालयामध्ये लढून न्याय दिला आणि एक न्यायालयावर बहुजन समाजाचा विश्वास बसलेला आहे आणि त्याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालय यांचं सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. जय भीम.